मोदी सरकार म्हणणार नाही, सगळे मोदी सरकार म्हणतात, बी जे पी सरकार, काँग्रेस सरकार तशी बी जे पी सरकार. मोदी सरकार काय लावून ठेवलं आहे सगळ्यांनी?
जर महिलांची इतकीच फिकर भाजपाला असती तर त्यांनी अर्ध्या गॅस सिलेंडर अर्ध्या किमतीमध्ये करायला पाहिजे होता. गॅस सिलेंडर मोफतमध्ये वाटून त्यांनी सिलेंडरच्या किमती इतक्या वाढवल्या की त्या झेपत नाही आहेत. तर मग कशाला त्या बसच्या तिकटीमध्ये आम्हाला अर्धं भाडं पाहिजे? नाही जाऊ ना आम्ही, वर्षातून एकदाच जाऊ भावाच्या घराला. महिलांना साड्या देता तुम्ही, त्या कुठल्या दर्जाच्या देता? एक गरीब घरची जरी महिला असेल तरी ती त्या क्वालिटीची साडी घालू शकत नाही. या प्रकारच्या साड्या तुम्ही महिलांना वाटप करता.
नामदेव किरसान साहेबांशी आम्हाला खूप अपेक्षा जुळलेल्या आहेत आणि निश्चितच वाटते की ते आमच्या लोकसभेमधून दिल्लीला जेव्हा जातील, केंद्रामध्ये आमच्या गोरगरिबांची सामान्याची हितगुजाची प्रश्न हे तिथं ठेवतील लोकसभेत.
नमस्कार, मी नरेश बोपचे, Satya Ko Jano News आपले स्वागत आहे. आणि आता सध्या आपण आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे आमदार सहसराम कोरोटे यांच्या निवासस्थानी आहो आणि माझ्या मागे आपण बघू शकता की या ठिकाणी जे आहेत अ, देवरी तालुका काँग्रेस कमिटीच्या महिला, त्याचप्रमाणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तसाच शरद पवार राष्ट्रवादी गटाचे सुद्धा या ठिकाणी अ, कार्यकर्ता पदाधिकारी उपस्थित आहेत. तर यांच्याशी चर्चा करूया, काय विशेष बैठक आमदार सहसराम कोरोटे यांच्या निवासस्थानी आज झालेली आहे.
आज देवरी तालुका महिला काँग्रेस त्याचप्रमाणे आघाडी पक्षाचे मित्रपक्षाचे आमचे महिला पदाधिकारी यांच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आज आम्ही महिला काँग्रेस महिला आघाडीच्या वतीने प्रचाराला सुरुवात केलेली आहे आणि त्यानिमित्त आम्ही सगळ्या महिला आज इथं उपस्थित राहून लोकसभेचे उमेदवार डॉक्टर एन डी किरसान साहेब यांच्या प्रचाराचा नारळ आज इथं फोडून प्रचाराला सुरुवात केलेली आहे. प्रथम देशामध्ये ज्या पद्धतीने वातावरण तयार झालेलं आहे आणि सगळे सर्वसामान्य जनता ही त्रस्त होताना आपण पाहिलेली आहे. याच्यामध्ये महिला भगिनी असू द्या, युवा वर्ग असू द्या, शेतकरी वर्ग असू द्या, सर्व लोक दोन हजार चौदापासून मोदी साहेब येतील आणि देशामध्ये परिवर्तन होईल ह्या आशेवर दोनदा त्यांना या देशाची धुरा दिलेली आहे. परंतु दहा वर्षामध्ये ज्या पद्धतीने या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी एकही आपल्या शब्दाची पूर्तता केली नाही आणि हळूहळू त्यांचे एकही शब्द पूर्ण करत नाही, ह्या त्यांच्या शब्दावर कोणाचा विश्वास राहिलेला नाही. म्हणून आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये आघाडी पक्षामध्ये पक्षांनी जे जे उमेदवार ज्या ज्या क्षेत्रामध्ये दिलेले आहेत ते ते उमेदवार भरघोस मतांनी सर्वसामान्य लोक निवडून देणार आहेत. हा वातावरण आपण सगळे गावखेड्यामध्ये, शहरामध्ये, युवामध्ये, महिलांमध्ये पाहत आहोत आणि म्हणूनच जे उमेदवार पक्षांनी दिलेले आहेत. ते सगळे उमेदवार शेकडो लाखोच्या संख्येने जिंकून येतील असं आत्ताचं वातावरण आम्ही पाहत आहोत. आणि ह्या सगळ्या वातावरणामध्ये महिला आम्हाला सांगत आहेत की अब की बार काँग्रेस की सरकार हा जो नारा सर्वसामान्य महिला देत आहेत आणि हा नारा आपण बघाल एकोणवीस तारखेला मताच्या स्वरूपात डॉक्टर एन डी किरसान हे भरघोस मतांनी जिंकून येतील आणि दिल्लीला जाऊन गडचिरोली लोकसभा जो आदिवासी भूगोल भागामधला आपला हा एरिया आहे आणि ह्या एरियामध्ये जे अडीअडचणी आहेत, जे अडीअडचणी सर्वसामान्य लोकांचे अजूनपर्यंत दूर झालेले नाहीत, सर्व लोक आज एन डी किरसान साहेबांना मतं देऊन आपल्या गावचे, आपल्या क्षेत्राच्या अडचणी दूर करतील, दूर होतील ह्या आशेने सगळे लोक काँग्रेस पक्षाच्या विचारसरणीवर विश्वास ठेवून एकोणवीस तारखेला आपले मत पेटीमध्ये देतील.
सर्वप्रथम मी माझं नाव सांगेन, मंजुषा विजय वासनिक. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गोंदिया जिल्ह्याची जिल्हा कार्याध्यक्ष आहे. जशी भारतीय जनता पार्टी म्हणत आहेत की आम्ही महिलांना बसमध्ये अर्धे तिकीट केलेलं आहे, रा गॅस वाप मोफत दिलेला आहे, पण जे गॅस त्यांनी उज्ज्वला योजनेमार्फत मोफत दिलेले आहेत, पण जसे गॅस मोफत दिले त्याच्यानंतर सिलेंडरचे दर असे काही वाढवले आहेत की सर्वसामान्यांना ते झेपणेसुद्धा मुश्किल झालेले आहेत. जे गॅस सिलेंडर त्यांना एक दोन महिने फ्री मिळाले असतील तेव्हाच त्यांनी गॅसचा उपयोग केलेला असेल, त्याच्यानंतर तर त्यांनी गॅसचा उपयोग कधी केलेलाही नसेल. आणि राहिला प्रश्न अर्ध्या तिकटीचा, तर अर्धी तिकीट असली तर महिलांना असे कुठले पुरेसा वेळ असतो की त्या रोज रोज प्रवास करू शकतील. महिलांना घरातलेच कामं सुधरत नाही आहेत तर त्या प्रवासाला असे रोज रोज जाऊन अर्ध्या तिकटीचा फायदा त्यांना काय होणार होता. जर महिलांची इतकीच फिकर भाजपाला असती तर त्यांनी अर्ध्या गॅस सिलेंडर अर्ध्या किमतीमध्ये करायला पाहिजे होता. गॅस सिलेंडर मोफतमध्ये वाटून त्यांनी ख्या सिलेंडरच्या किमती इतक्या वाढवल्या की त्या झेपत नाही आहेत. तर मग कशाला त्या ब बसच्या तिकटीमध्ये आम्हाला अर्धं भाडं पाहिजे? नाही जाऊ ना आम्ही, वर्षातून एकदाच जाऊ भावाच्या घराला. दर दर दररोज दररोज तर आम्ही काही भेटायला जात नाही कुणाला. त्याच्यापेक्षा जो म महत्त्वाचा आहे, जो रोज स्वयंपाक करावा लागतो आम्हाला, त्या तो गॅस आम्हाला अर्ध्या किमतीमध्ये द्या ना मग तुम्ही, जर एवढीच तुम्हाला महिलांची फिकर आहे तर. महिलांना साड्या देता तुम्ही, त्या कुठल्या दर्जाच्या देता? एक गरीब घरची जरी महिला असेल तरी ती त्या क्वालिटीची साडी घालू शकत नाही. या प्रकारच्या साड्या तुम्ही महिलांना वाटप करता, काय समजून ठेवता म महिलांना तुम्ही? ते बिचारे राशनवर तुम्ही साड्या देता का, काय करता त्या राशनवर साड्या देऊन? काही कामाच्या नाही आहेत ना. त्यापेक्षा तुम्ही महिलांना जो राशन आहे तो उत्तम दर्जाचा द्या.
ना ते जो जेणेकरून त्यांच्या उपयोगात तरी येईल. तुम्ही रा आनंदाचा शिधा म्हणून देता, काही दिवाळीच्या वेळेस देता, काही होळीच्या वेळेस देता, पण त्याच्यामध्येही काही निकृष्ट दर्जाचा असा राशन असतो की तो उपयोगातही नसतो, नेऊन सऱ्या जनावरांनाच दिला जातो.
मी मीना राऊत, देवरी शहर अध्यक्ष. माझं लोकशाहीबद्दल, डेमोक्रसी, लोकांनी लोक लोकांसाठी चाललेले राज्य म्हणजे लोकशाही राज्य. आणि मला असं वाटतं की संविधान हे धोक्यात आहे. आणि दोन हजार चौदापासून जेव्हा मोदी सरकार म्हणणार नाही, सगळे मोदी सरकार म्हणतात बी जे पी सरकार, काँग्रेस सरकार तशी बी जे पी सरकार. मोदी सरकार काय लावून ठेवलं आहे सगळ्यांनी? हे मोदी सरकार म्हणतात तर आम्हा सर्वांना चीड येते. आणि मला असं म्हणायचं आहे की रोजगाराबद्दल बोलायचं, शाळेबद्दल बोलायचं, जे महागाई आहे त्याच्याबद्दल बोलायचं. ते साड्या देतात आणि सिलेंडरचं सिलेंडरबद्दल ते कमी जास्त भाव कमीमध्ये सिलेंडर देतात आणि त्यांचे भाव वाढवतात. जी एस टी लावले. गोरगरीब भारत देश हा गरीब देश आहे आणि ते ते म्हणतात की आम्हाला श्रीमंत करायचे आहे. तुमच्या ह्या सगळे लावलेल्या कलमामुळे हा देश अजून गरीब होत आहे. याला श्रीमंत काय म्हणायचं? रोजगार नाही मिळत. सुशिक्षित जे रोजगार आहेत, जे शिकलेले लोक आहेत, ते लोक खर्रा खर्रा घोटतात, दारूच्या दुक दुकानामध्ये आहेत आणि पकोडे पकोडे विका असे त्यांचे म्हणणं आहे. म्हणून मला सरकारबद्दल एकच म्हणणं आहे आणि एन डी किरसान जे सर आहेत त्यांच्याकडून आम्ही अपेक्षा करत आहोत की ते गोरगरिबांच्या समस्याचा हल करतील. ते शिकलेले आहेत आणि सगळ्यांच्या ज्या समस्या त्या दूर करतील असं आम्ही जाहीर.
नोटबंदीचा काय फायदा मिळाला असं आपल्याला वाटते काय?
नोटबंदीचा फायदा मिळालेला नाही आहे. हा मिळालेला आहे त्या उच्च उच्चवर्गीय लोकांना मिळालेला आहे, गरीब लोकांना मिळालेला नाही आहे. कारण गरीब लोकांकडे पैसाच नाही आहे तर नोटबंदीला काय महत्त्व? हा माझं म्हणणं आहे.
दहा वर्षापासून आम्ही अशोक नेते साहेबांचा जो कार्यकाळ बघत आहोत, त्या कार्यकाळामध्ये फक्त काय मिळालं आम्हाला? एक मिळाली आहे महंगाई. त्याच्या व्यतिरिक्त प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक गोष्टीच्या दरामध्ये जी एस टीमध्ये वाढ वाढ होत आलं, महागाई भेटलेली आहे. आणि कुठंतरी आम्हाला असा महागाई जे वस्तू होत आहे, महागाई वाढलेली आहे, त्याच्यावर कुठं ना कुठं रोख आणण्याचं काम, सुशिक्षित आणण्याचं काम हे आमचे डॉक्टर किरसान साहेब करतील निश्चितपणे, कारण मनमिळाऊ स्वभाव आहे त्यांचा, सुशिक्षित आहेत. डॉक्टर एन डी किरसान साहेब म्हटलं की त्यांच्याकडे सुशिक्षिताचा दागिना आणि प्रेमळ स्वभावाचे आहेत आणि प्रेमळ स्वभावाचे असून गोरगरिबांची जाणीव आहे. नेते साहेबांचे जे आम्ही कामं दहा वर्षापासून आम्हाला तरी वाटत नाही की कुठं त्यांनी काम दिलं असेल आमच्या क्षेत्राला, माझ्या आमच्या क्षेत्राला, आमच्या तालुक्याला त्यांचे कामं काही दिसत नाही आहे. आणि निराशजनक निराशक्त्यांच्या नजरेनं आम्ही त्यांच्याकडे बघत आहोत, आशावादीनं बघत नाही. आता आमचे आशावादी जे आहेत डॉक्टर एन डी किरसान साहेब आणि निश्चितच सगळ्यांचं हिताचे हितगुज हे दिल्लीला जाऊन, केंद्रात जाऊन मांडतील हे अपेक्षा त्यांच्याकडून आहे. आणि आमच्या आम्ही त्यांना जास्तीत जास्त मतानं निवडून देण्याचा प्रणयही केलेला आहे सगळ्या महिला भगिनींच्या वतीनं. आणि श्रम करून आणि निश्चितच परिवर्तन करायचं आहे आम्हाला.